नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी किशोर आमले स्वागत करतो बळीराजा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, किसानमध्ये मोशीला कृषी प्रदर्शनामध्ये आपला स्टॉल आहे आणि बरेचसे शेतकरी बंधू दादा आपल्याला येऊन भेटतात की ज्यांनी आधी यंत्र खरेदी केलेलं आहे. काहींचा व्हिडिओ बनवायला वेळ भेटत नाही आणि ज्यांचा आता समजा हे आमच्या जवळच राहतात, त्यांनी एक तीन वर्षापूर्वी आपलं बळीराजाचं सिंगल चाकावालं कोळपणी यंत्र घेतलेलं आहे आणि त्यांचा आज आपण अनुभव जाणून घेणार आहोत की यांना यंत्राचा काय फायदा झाला, कशा प्रकारे यंत्र चालवतात आणि पाच वर्षामध्ये अ, कसा अनुभव आहे, त्या गोष्टी आपण त्यांना विचारूया. तर तुमचं पहिलं नाव सांगा आणि तुम्ही अ, कुठून आले?
माझं नाव माऊली म्हस्के. मी अळकुटी पारनेर अहिल्यानगरमधून आलेलो आहे. मी स्वतः हे कोळपणी यंत्र वापरलेलं आहे. तीन वर्षापूर्वी तुमच्याकडून हे कोळपणी यंत्र मी ज्यावेळेला घेऊन गेलो त्यावेळेला मला याचा खूप चांगला अनुभव आला आहे. माझ्या शेतामध्ये जो मला मजुरीचा त्रास व्हायचा, मजूर मजूर मिळत नव्हते, त्या मजुरीचा कोळपणी यंत्रामुळे मला खूप फायदा झाला. मला मजुरांची पण आता शक्यतो जास्त गरज वाटत नाही. मी स्वतः ती कोळपणी करतो आणि हे मशीन वापरण्यासाठी पण खूप सुलभ आहे, चांगलं आहे आणि कमी खर्चामध्ये जास्त आपण कोळपणी करू शकतो शेतामध्ये. याचा मला फायदा झालेला आहे. त्यामुळे आता मजुरांची जी टंचाई मिळ होते शेतीमध्ये, मला या मशीनमुळं त्याची काही आता वाटत नाही. त्या त्या मजुरांचा काही एवढा म्हणजे त्रास होत नाही या गोष्टीमुळे मला. हो.
आता सरांनी काय झाले, आमचं जुन्यामधलं मॉडेल अँगल बॉडी फ्रेममध्ये आज हे मॉडेल आम्ही बनवायचो, ते मॉडेल सरांनी घेतलं होतं आणि त्याचा सुद्धा अतिशय चांगला अनुभव त्यांचा आलेला आहे. आता खूप ॲडव्हान्समेंट आम्ही यंत्रामध्ये केलं. आता मला सांगा, आता तुम्ही जे यंत्र नेलं त्याच्यात ते आणि आमच्या आता नवीन मॉडेल याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटला?
हां, मी तीन वर्षापूर्वी जे यंत्र घेऊन गेलतो त्या यंत्रामध्ये आणि आत्ताच्या यंत्र पहिले पण खूप चांगलं होतं, पण त्यात बदल करून म्हणजे काळानुसार जो तुम्ही बदल केला आहे तो अतियोग्य आहे आणि माझं शेतामध्ये त्यासाठी हे कोळपणी यंत्र खूप उपयुक्त आहे असा माझा अनुभव आलेला आहे शेतीमध्ये ह्या कोळपणी यंत्राचा.
तर धन्यवाद, तुम्ही मोलाची माहिती आम्हाला.